नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सावित्रीच्या लेकींनी आज खऱ्या अर्थानं वटपौर्णिमा साजरी करून पर्यावरण संवर्धनाचा खरा संदेश आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने पोहोचवला आहे. विश्व हिंदू परिषद मातृशक्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज शाहूनगर गोळीबार मैदान येथे अनोख्या पद्धतीनं वटपौर्णिमा साजरी केली आहे. अक्षय असलेल्या वडाचं आज रोपण करून खऱ्या अर्थानं वटपौर्णिमा साजरी करण्याचा संदेश आज येथील समस्त महिला वर्गांनी दिलेला आहे. विशेषतः वीरपत्नींच्या हस्ते या अक्षय अशा वड वडाच्या रो वडाचं रोपण करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला सातारा अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर या प्रमुख म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यांनी देखील आज अक्षय्य वटवृक्षाची पूजा केली, त्याचबरोबर वडाच्या झाडाचं रोपण केलं. प्रामुख्यानं पर्यावरण संवर्धनाचा असा अनोखा संदेश आज विश्व हिंदू परिषद आणि त्यांच्या मातृशक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. सातारा शहरातील शाहूनगर गोळीबार मैदान येथे असलेल्या एका मारुती मंदिराच्या परिसरात हा सोहळा संपन्न झाला.
पदाधिकारी, महिला पदाधिकारी या ठिकाणी वडाच्या पूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे एका वडाच्या झाडाची त्यांनी इथं रोप लावून मग त्याची पूजा केलेली आहे. ही खूपच चांगली गोष्ट आहे आणि समाजासाठी एक चांगला हा मेसेज आहे. आज आजच्या दिवशी वडाची पूजा केली जाते ती ॲक्च्युली एका पत्नीचं स्वतःच्या पतीवरचं जे प्रेम आहे त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून ती वटपूजा केली जाते. पण मला तर असं वाटतं की वड हा प्रत्येक वेळेला एक नवीन निर्मितीचा संदेश देतो. तो जसजसा वाढत जातो, त्याचा बुंधा जेव्हा जीर्ण होतो तेव्हा त्याच्या पारंब्या त्या जमिनीत जातात आणि पुन्हा एक वृक्ष तिथे तयार होतो. तर प्रत्येक वेळेला नवीन निर्मितीचा मेसेज देतो. तर या ठिकाणी ज्या वीर मा पत्नी आहेत या ठिकाणी, तर हा देखील मेसेज तुम्ही जो काही समाजासाठी देता आहात. तुमचे पती सैन्यात होते आणि त्या ठिकाणी लढाई करताना वीरगती प्राप्त झाली त्यांना आणि तुम्ही वीरपत्नी म्हणून या ठिकाणी एक नवीन निर्मितीच आहे तुमची, कारण त्यांना सोडून पुन्हा स्वतः प्रत्येक वेळेला एक त्या आठवणी आणि तुराशी बाळगून स्वतः प्रत्येक वेळेला नव्याने निर्माण होत राहणं, मग ते मुलांसाठी असेल, घरच्यांसाठी असेल, सासू सासऱ्यांसाठी असेल किंवा समाजासाठी असेल, तर हा संदेश जो वड आपल्याला देतो तोच तुम्ही देखील एक समाजाला दिलेला आहे. खरोखरच फार गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
जय श्रीराम. मी सुवर्णा पाटील, मातृशक्ती शहर अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद. आज आपण वड सावित्रीच्या पौर्णिमेनिमित्त इथं सर्व मैत्रिणी जमलेलो आहे व ॲडिशनल एस एस पी साहेब त्यासुद्धा आता येऊन व वडाचं म्हणजे पूजन केलेलं आहे किंवा एक झाड त्यांनी लावून गेलेलं आहे. आणि आज माझ्या स वीर पत्नीसुद्धा आपण तिथं ह्यांना आज बोलवलेलं आहे. जर त्या वेळेलाच आपण वीरपत्नींचा सन्मान करतो व आज माझ्या वीर मातांनी येऊन सुद्धा हे झाड लावलेलं आहे व आमचा एकच संदेश आहे सग सर्व मैत्रिणींचा. आज साताऱ्यातली बऱ्यापैकी झाडं झाडाचं व ज्या वेळेला रोडचं काम चालू आहे त्यावेळेला झाडं तोडली गेलेली आहेत व मला म्हणजे सगळ्या मैत्रिणींना असं वाटतंय की जी झाडं तोडली ती परत नुसतं ही करण्यापेक्षा ते लावली पाहिजेत आणि प्रत्येक महिलेने एक तरी झाड लावावं आणि एक तरी झाड लावावं आणि ते झाड एक असू द्या पण ते जगवलं पाहिजे. आणि दोन्ही महाराजांच्या वतीनं बाबा महाराज असतील, आमचे दैवत उदयनराजे असतील, दोन्हीही महाराजांच्या माध्यमातून आता झाडे लावा झाडे जगवा झा झाडे लावायचा कार्यक्रम पण झालेला आहे. आणि जे वीर म्हणजे वीर पत्नींना जे म्हणजे त्यांच्या ह्यांना वीर मरण आलेलं आहे पण त्या महिलांनी घरातच बसावं का, तर न बसता स्वतःच्या मुलाबाळांना त्या सांभाळ करतात. मग त्यांनी प्रत्येक कार्यक्रमात सुद्धा जाऊन जे फक्त सुवासिनींनीच त्याची पूजा करावं का असं न करता स्वतः म्हणजे एक आदर्श घेण्यासारखं आहे. ताई सुद्धा आज म्हणजे प्रत्येकच कार्यक्रम ते स्वतः जरी हे झाले असेल तर इतरांना एक त्यांच्यातून प्रेरणा मिळते की स्वतः सुद्धा प्रत्येक सण समारंभ जे असतील ते साजरे करतात. आणि आज आम्ही सुद्धा वडाला जाऊन प्रत्येकीनं म्हणजे फेऱ्या मारलेल्या आहेत. आणि ज्या माझ्या सुवासिनी मैत्रिणी आहेत त्यांनी सुद्धा कुठलाही कार्यक्रम असू द्या की असं न करता की समाजात एक त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे, त्या स्वतः म्हणजे तेवढ्याच मानानं त्या सुद्धा महिलांना सणा सणालाही वगैरे प्रवृत्त करतात की तुम्ही सुद्धा आलं पाहिजे आणि मान त्या सगळ्या देतात. त्यामुळं मी माझ्या वतीनं आलेल्या माझ्या वीरपत्नींचा पण मी धन्यवाद. आणि प्रत्येकानेच म्हणजे त्यांचं घेण्यासारखं आहे की प्रत्येक महिलेने सणावाराला बाहेर पडलं पाहिजे आणि आपण प्रत्येकीनं एक तरी झाड लावावं.